जे विनयभंगाचा प्रकार आहे, हा विनयभंगाचा प्रकारचा विचार या ठिकाणी पोलीस प्रशासन करताना दिसून येत नाही. ॲट्रॉसिटीमध्ये कुठल्या प्रकारची चूक नाही, पण अंमलबजावणी करणारा जो वर्ग आहे, जो अधिकारी वर्ग आहे, तो जातीवादी आहे आणि तो आपला जो सवर्ण जो आरोपी आहे त्या आरोपीला सोडण्यासाठी त्या ठिकाणी सवर्ण अधिकारी असतात तो त्यांना इस्तेमाल करण्याचा प्रयत्न करतात. ही गोष्ट आपण समजून घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी ॲट्रॉसिटी ऍक्टवर जे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे पस्तीस जे कलम आहे ते कलम वरचढ करण्याचा प्रयत्न या ठिकाणी अधिकाऱ्यांनी केलेला आहे. हे वरचढ होऊ शकतं का? तुम्हाला नोटीस द्यायचा काय अधिकार आहे? एखाद्या दखलपात्र गुन्ह्यामध्ये किंवा एखाद्या अदखलपात्र गुन्ह्यामध्ये सात वर्षापेक्षा कमी शिक्षा असेल तेव्हा पोलीस स्टेशनने नोटीस देऊन सोडून दिले पाहिजे असा नियम आहे. पण तो कुठल्या गुन्ह्यामध्ये आहे? अदखलपात्र गुन्ह्यामध्ये आहे. आणि ॲट्रॉसिटी हा दखलपात्र गुन्ह्यामध्ये येतो. दखल दखलपात्र गुन्ह्याचा प्रकार म्हणजे काय? ज्यावेळेस तुम्ही चोऱ्या करता, ज्यावेळेस तुम्ही खून करता, ज्यावेळेस तुम्ही मोठ्या प्रकारचे गुन्हे करता, त्यामध्ये ॲट्रॉसिटी ऍक्ट हा दखलपात्र गुन्हा आहे. या ठिकाणच्या अधिकारी माझं म्हणणं तेच आहे की त्यांनी या ठिकाणी जे पस्तीस तीन कलमाचा इस्तेमाल केला ते भारतीय नागरिक संहिता दोन हजार तेवीसचे जे पस्तीस तीन कलम आहे यामध्ये जे पंच्याहत्तर आर्टिकल्स या ठिकाणी वापरलेलं आहे हे विनयभंगाचं आहे. या विनयभंगाच्या केसमध्ये सात वर्षापेक्षा कमी त्या ठिकाणी शिक्षा आहे. म्हणून तुम्ही संबंधित आरोपीला त्या ठिकाणी पोलीस स्टेशनची नोटीस देऊन सोडून दिलेला आहे. पण या ठिकाणच्या पी I आणि डीएसपी हा विचार केला नाही की भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तीनच्या कलम पस्तीस तीन या कलमामध्ये जे ॲट्रॉसिटी मधले पस्तीस कलम आहे त्या ॲट्रॉसिटी मध्ये एक दलित महिला असल्या कारणाने ते ॲट्रॉसिटीच्या तीन एक दोन V V one V two असं जे कलम आहे हे कलम दखलपात्र गुन्हा आहे. आणि दखलपात्र गुन्ह्यामध्ये पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी नोटीस देऊन सोडण्याचा अधिकार नाही, म्हणून या ठिकाणी आम्ही पस्तीस तीनचा धिक्कार करत आहोत. या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाला मला सांगणं आहे, या ठिकाणी पोलीस प्रशासनाला मला सांगणं आहे, करमाळा तालुक्यामध्ये ज्या ज्यावेळेस आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्यावेळेस तुम्ही ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करून घेताल त्यावेळेस कदापिही भारतीय नागरिक संहिता सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचं जे कलम पस्तीस तीन आहे याचा इस्तेमाल तुम्ही करू नका. नाही संबंधित अधिकाऱ्याने आपल्या कर्तव्यामध्ये कसोटी कसोटी केली म्हणून ॲट्रॉसिटी ऍक्ट मध्ये जे कलम चार आहे त्या कलमाच्या अनुषंगाने डीवायएसपीवर आणि पोलीस प्रशासनावर त्यांनी कर्तव्यामध्ये कसोटी केली म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा अधिकार ॲट्रॉसिटी मधला कलम चार देते. म्हणून पोलीस प्रशासनाला माझं आव्हान आहे, जर तुमच्यावर कर्तव्यामध्ये कसोटी करण्याच्या संदर्भात जर आंदोलन करण्याचा प्रयत्न केला तर करमाळा तालुक्यामध्ये यापुढे ॲट्रॉसिटी दाखल झाल्यानंतर पस्तीस आणि तीनच्या या कलमाचा या नोटिसीचा वापर कदापि करू नका, नाही त्या अधिकाऱ्यांना शंभर टक्के आम्ही त्यांना घातल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं या ठिकाणी मी आवाहन करतो. म्हणून या ठिकाणी आपण सन्मानपूर्वक माननीय गावी साहेबांनी जो निर्णय दिला त्या निर्णयाच्या अनुषंगाने आत्ताच त्या निर्णयाचा निकाल एक बाहेर पडलेला आहे. बाराशे सत्तर न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन फेटाळला आहे आणि बाराशे सत्तर न्यायालयामध्ये आपल्याकडे विनयभंगाची केस आहे. आपली ताकद, आपले हे आंदोलन ज्या ठिकाणी पोलीस स्टेशनने नोटीस सोडून दोन सोडून दिलेला जो आरोपी आहे त्याला बत्तीस दिवस झाले या ठिकाणी जामीन दिला जात नाही. यामुळे संपूर्ण प्रशासन व्यवस्था आणि जे महाविद्यालय आहे ते प्रतिष्ठित महाविद्यालय आहे, ते राजकीय व्यक्तींचा अड्डा आहे. करमाळा तालुक्यातलं जे राजकारण आहे त्या महाविद्यालयामध्ये हलवलं जातं, ते लोक सस्पेन्स मध्ये आहेत. या ठिकाणी पस्तीस तीनच्या नोटिसाखाली ताबडतोब अटकपूर्व जामीन मिळू शकला असता आणि त्या ठिकाणी आरोपींनी या ठिकाणी नामांकित वकील दिलेले आहेत, त्यांचं नाव या ठिकाणी मी घेण्याचा प्रयत्न करत नाही. पण या ठिकाणी मी आता जाता जाता एकच गोष्ट सांगणार आहे, ॲट्रॉसिटी ऍक्ट हे आपले कवच कुंड आहेत. ॲट्रॉसिटी ऍक्ट आहे म्हणून आपण सन्मानित जीवन जगण्याचा प्रयत्न करतोय. ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वाघासारखं जगा, शिंहासारखं जगू नका हे आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे मी आपल्याला एक आवाहन करणार आहे की ॲट्रॉसिटी ऍक्ट हा एक स्पेशल ऍक्ट आहे, त्याचं साधं उदाहरण मी देतो आणि थांबतो. स्पेशल ऍक्ट कशाला म्हटलं जातं आपल्या सर्वांना माहित आहे. शाहरुख खान हा चित्रपट अभिनेता आहे, त्याचा मुलगा आर्यन खान हा ड्रगच्या केसमध्ये पकडला गेला आणि त्या ठिकाणी समीर वानखेडे जे शेड्यूल कास्टचे अधिकारी होते त्यांनी शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान याला अटक केली. संपूर्ण भारत देशामध्ये खबर माहिती, शाहरुख खानच्या मुलाला अटक केली गेली. शाहरुख खान हा प्रतिष्ठित आणि सर्व नेता अभिनेता आहे, त्या पैशाचं काही कमी नाही. त्यांनी जर एखाद्या मुख्यमंत्र्याला फोन केला असता तर कदाचित गृहमंत्र्यांनी त्या ठिकाणी ऐकलं असतं आणि त्याच्या मुलाला सोडून दिलं असतं. पण शाहरुख खान त्याच्या मुलाला आठ दिवस सोडू शकला नाही. त्यामागचं कारण जे आहे ते ड्रग्स ऍक्ट जे आहे तो ड्रग्स ऍक्ट हा स्पेशल ऍक्ट आहे आणि स्पेशल ऍक्ट मध्ये अटकपूर्व जामीनची तरतूद नाही. ज्याप्रमाणे ड्रग्स ऍक्ट हा स्पेशल ऍक्ट आहे आणि त्याचप्रमाणे ॲट्रॉसिटी ऍक्ट हा देखील स्पेशल ऍक्ट आहे. त्यामुळे ॲट्रॉसिटी ऍक्ट मध्ये देखील या ठिकाणी अटकपूर्व जामीन देता येत नाही. हे माननीय प्रशासन अधिकाऱ्यांच्या लक्षामध्ये आलं पाहिजे. आपली जी लढाई आहे ती विचारधारेची लढाई आहे. आपली जी लढाई आहे ही तत्वांची लढाई आहे. आपली जी लढाई आहे ती आंबेडकरची लढाई आहे. यामुळे यामुळे हा मोर्चा निघणं सर्वात जास्त गरजेचं होतं. कारण दोन हजार तेवीस पासून करमाळा तालुक्यामध्ये अजित पाटलाच्या कार्यकाळामध्ये जे माजी डीवायएसपी होते करमाळा तालुक्यामध्ये त्यांनी काम केलं आहे. या डीवायएसपी अजित पाटलाच्या कार्यकाळामध्ये साधारणतः बारा ते तेरा ॲट्रॉसिटीमध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपीला पस्तीस नोटीस देऊन त्यांना पोलीस स्टेशनमध्ये सोडून दिलेला आहे. हा जो प्रकार चालला आहे हा प्रकार फक्त करमाळा तालुक्यामध्ये नाही, सोलापूर जिल्ह्यामध्ये नाही, नगर जिल्ह्यामध्ये नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा हा प्रकार चालू आहे. आणि म्हणून हे जे राज्यव्यापी आंदोलन करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी आपण माननीय केदार साहेबांना केदार साहेबांना इन्व्हाइट केलेला आहे. केदार साहेबाचा जो फॉलोअर्स आहेत ते फार मोठ्या प्रमाणात आहेत, ते संपूर्ण महाराष्ट्र फिरत आहेत आणि त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांचा संच आहे. म्हणून मी या ठिकाणी विचार केला की आपल्या आंदोलनासाठी माननीय केदार साहेबांना बोलवलं पाहिजे. केदार साहेबांच्या माध्यमातून हे जे पस्तीस कलम आहे, या पस्तीस कलम हे संपूर्ण शेड्यूल कास्ट त्याच्या समाजामध्ये गेलं पाहिजे आणि आपला उद्देश सफल झाला पाहिजे. या उद्देशाने मान्य या उद्देशाने माननीय केदार साहेबांना आपण या ठिकाणी इन्व्हाइट करण्याचा प्रयत्न केला आहे. आपण करमाळा तालुक्यामध्ये जे काही आंदोलन केलीत ते सगळे यशस्वी आंदोलन झालेले आहेत. न्यायपालिकेच्या आवारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा बसवला पाहिजे हे जे आंदोलन आहे हे आंदोलन आपण दोन हजार दहा सालामध्ये केलं होतं. संपूर्ण राज्यामध्ये विशेष न्यायाची स्थापना केली पाहिजे यासाठी जे आंदोलन केलं होतं ते आपलं सक्सेस आंदोलन आहे.
त्याचप्रमाणे संविधान सन्मान रॅली ही भारतामध्ये कोठेही निघत नव्हती. संविधान शब्द सर्वसामान्य बहुजन समाजाला माहीत नव्हता, त्यांना राज्यघटना शब्द माहीत नव्हता. पण करमाळा तालुक्यामध्ये दोन हजार सालामध्ये ज्यावेळेस संविधान सन्मान रॅलीचं आपण आयोजन केलं, तब्बल सतरा वर्ष करमाळा तालुक्यामध्ये संविधान सन्मान रॅली काढली. त्याचा परिणाम असा झाला की संविधान सन्मान रॅलीच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये संविधानाचा सन्मान केला जात आहे. ही करमाळा करमाळा भूमीची क्रांतीची ठिणगी आहे. म्हणून या ठिकाणी म्हणून या ठिकाणी पस्तीस तीनची जी नोटीस आहे ती करमाळा तालुक्यातून माननीय केदार साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर फिरेल आणि संपूर्ण राज्यभर फिरत असताना त्या त्या ठिकाणचे तपासणी अधिकारी, माननीय डीवायएसपी या सर्वांना एक आपण एक समज देण्याचा प्रयत्न करणार आहे की ॲट्रॉसिटी ऍक्ट मध्ये दखलपात्र गुन्हा असल्या कारणाने त्यांना त्या ठिकाणी नोटीस द्यायचा कुठल्या प्रकारचा अधिकार नाही आणि अशा प्रकारचा अधिकार तुम्ही गैरवापर करण्याचा प्रयत्न करू नका. ॲट्रॉसिटी आमची जान आहे, ॲट्रॉसिटी आमची शान आहे आणि ॲट्रॉसिटीसाठी आम्ही मागे आणि पुढेही बघणार नाही, अशा प्रकारे या ठिकाणी मी इशारा देतो. म्हणून संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण देशामध्ये ॲट्रॉसिटी धोक्यामध्ये आहे आणि ॲट्रॉसिटी धोक्यामध्ये असताना या देशामध्ये भारतीय राज्यघटना देखील धोक्यात आहे. माननीय सुप्रीम कोर्टाचे जे निर्णय आहेत त्या या ठिकाणी त्याची अंमलबजावणी केली जात नाही. या देशामध्ये राष्ट्रपती हा घटनाचा प्रमुख असतो आणि सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश हे भारतीय राज्यघटनेचे संरक्षण करणारे हे दोन मोठ हे दोन दोन मोठे पिलर आहेत, हे दोन स्तंभ आहेत. म्हणजे ज्या ज्या वेळेस या देशामध्ये भारतीय राज्यघटना धोक्यामध्ये येईल त्याच भारतीय राज्यघटनेचे संरक्षण करण्याचं काम या ठिकाणी राष्ट्रपती आणि सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश करत असतात. पण आपण विचार करूयात, या देशामध्ये राष्ट्रपती सुरक्षित आहे का? या देशामध्ये सरन्यायाधीश सुरक्षित आहेत का? माजी राष्ट्रपती रामदास राम रामदास कोविंद यांना दोन हजार अठरा मध्ये ज्या ठिकाणी राजस्थान म्हटलं जातं त्या राजस्थानमध्ये ब्रह्मदेवाचं एकच मंदिर आहे आणि त्या ब्रह्मदेवाचं जे एक मंदिर आहे त्या मंदिरामध्ये रामदास कोविंद यांना प्रवेश नाकारला गेला होता. दोन हजार बावीस मध्ये या देशाच्या द्रौपदी मुर्मू ह्या राष्ट्रपती यांना जगन्नाथपुरी या ठिकाणी मंदिरामध्ये प्रवेश नाकारला गेला होता आणि सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर दोन दिवसापूर्वी तिवारी नावाच्या वकिलाने कोर्टामध्ये बूट फेकून मारला. मग आज भारतीय राज्यघटना धोक्यामध्ये आहे. भारतीय राज्यघटना संरक्षण देणारा जो कायदा आहे तो कायदा असुरक्षित करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. म्हणून या ठिकाणी माझी सर्वांना विनंती आहे, जास्त वेळ झालेला आहे, आपल्याला या ठिकाणी वेळ पाठवून पाहू देणार नाही. माननीय केदार साहेब यांचं आपल्याला भाषण आणि मत ऐकायचं आहे. माननीय केदार साहेबांच्या माध्यमातून जे काय पस्तीस तीन जे कलम आहे ते राज्यभर पोहोचवायचं आहे. म्हणून या ठिकाणी मी सर्वांना विनंती करणार आहे, ज्याप्रमाणे ॲट्रॉसिटी बचाव हा आंदोलन या ठिकाणी आपण केलेलं आहे, त्याला निदर्शने असे म्हटले जातात. येत्या सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिनी ॲट्रॉसिटी बचाव हा राज्यव्यापी मोर्चाचा आपण लवकरात लवकर आयोजन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यावेळेस आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात यावं अशा प्रकारचा आशावाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय शिवराय.